नमस्कार, मी कल्याणी. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आहे हरतालिकेचा उपवास. मी सकाळपासून उपवास केला आहे आणि आता मी करणार आहे हरतालिकेची पूजा. तुम्हा सर्वांना हरतालिकेच्या खूप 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 शुभेच्छा. हरतालिका आली म्हणजे समजायचं की गणपतीला फक्त एक दिवस बाकी आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठी आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहे. लवकरच बाप्पा येईल आणि घरामध्ये वातावरण देखील खूप छान होईल, सर्वांना खूप आनंद होईल आणि सगळीकडे गणपतीची गाणी, गणपतीचा जयघोष चालू होईल. हरतालिकेच्या पूजेसाठी आपल्याला शंभू महादेवाची पिंड बनवायची आहे आणि ही पिंड आपण वाळूची किंवा मातीची बनवू शकतो. माझ्याकडे कुंडीमध्ये माती आहे तर त्या मातीपासून मी पिंड बनवणार आहे. या ठिकाणी आपलं मातीचं शिवलिंग बनवून तयार झालेलं आहे. आता याची पूजा करूया. आजच्या पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य या ठिकाणी मी घेतलेलं आहे. आजच्या दिवशी सोळा पत्रीचा खूप मान असतो, म्हणजेच आपल्याला सोळा प्रकारच्या झाडांची पानं माता पार्वतीला आणि शंभू महादेवाला व्हायची आहेत. या ठिकाणी आपली पूजा संपन्न झालेली आहे. आता आपण माता पार्वतीला आणि तिच्या सखीला दागिने घालायचे आहेत. मंगळसूत्र घालूया. देवीला दागिने घातले, समोर फळं ठेवलेली आहेत. आता नैवेद्य दाखवूया. नैवेद्यासाठी जमिनीवर आपल्याला पाण्याने चौकोन करायचा आहे आणि खडी साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. या ठिकाणी दोन्ही देवींसाठी आपण ओटीची तयारी केलेली आहे. आता आपण ओटी भरूया. तर मस्त अशी आपली पूजा आजची झालेली आहे. देवीची ओटी भरून झाली, दागिने घालून झाले, फळं ठेवलेली आहेत, रांगोळी देखील काढून झालेली आहे. मला धूप दीप नैवेद्य सर्व दाखवून झालेलं आहे.
सुखी राहा, दीर्घायुष्य.
कोणत्याही सणाच्या दिवशी किंवा उपवासाच्या दिवशी आपल्या पतीचं दर्शन घेतलं पाहिजे, त्यांचे पाया पडलं पाहिजे. कशी आहे पूजा?
छान आहे, मस्त झाली. मस्त गेली, मस्त गेली, मस्त, छान छान.
छान अशी आपली पूजा करून झालेली आहे. पूजा करायला थोडा उशीर झाला, पण सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या झालेल्या आहेत. सकाळी जर मी पूजा करून गेले असते तर गडबडीत मला साडी वगैरे घालता आली नसती आणि फक्त हळदी कुंकू लावून पूजा करून निघावं लागलं असतं. तर मी थोडा लेट पूजा केली, पण छान केली. कुठे आहेत गणपती बाप्पा? काय म्हणतात गणपती बाप्पा? गणपती बाप्पा काय म्हणायचं? हा. उपवास असल्यामुळे मी माझ्यासाठी बनवलेला आहे बटाट्याचा खीस. आता देवाला नैवेद्य दाखवूया आणि जेवण करूया.
ब्राह्मणाच्याच लोकांचं असतंय.
पुणेकर सगळ्या सणांसाठी खूप उत्सुक असतात, तसेच गणपतीसाठी सुद्धा आहेत. आणि सगळेजण आता रात्रीचेच गणपती घेऊन घरी चाललेत. आणि हे आमच्या गणपतीचं डेकोरेशन अजून काहीच सुरुवात झालेली नाही. काय आलंय? कुठे बाप्पा? हा, छान आहे, छान आहे. nikhil आणि आत्यांसाठी जेवायला बनवलेली आहे हरभऱ्याची भाजी आणि भाकरी. गणपती बाप्पासाठी छत बनवतोय. वेगवेगळ्या साड्या या ठिकाणी ट्राय करायचे चालू आहेत.
कुठलं देत नव्हतं.
विठ्ठलाचा गणपती होता मागच्या वेळेस दिसलं नव्हतं प्रॉपर. इकडून सकाळ दादा ज्यावेळेस उजेड येईल का नाही त्यावेळेस भारी दिसत. त्यासाठी मी इथं पडदे लावले होते. उजेडासाठी अजून तुम्ही पडदे ओपन करू शकता. ठीक आहे.
रात्रीचे पावणे बारा वाजलेले आहेत तरी रस्त्यावरती तुफान अशी गर्दी आहे. लोकांच्या गाड्या ये जा करतच आहेत. गणपती डेकोरेशन आदल्या रात्रीच पूर्ण होतं ही गोष्ट अगदीच खरी आहे आणि अजूनही आमचं डेकोरेशन चालूच आहे. माळा लावून झालेल्या आहेत, अजून आपल्याला लाइटिंग करायचं आहे. मला बसण्यासाठी छान असा चौरंग या ठिकाणी मांडलेला आहे. चौरंगावरती हे वेल्वेटचं सुंदर असं वस्त्र ठेवलेलं आहे.
अशी अशी लाईट येणार खाली फोकस असं करणार आहे मी. ही फक्त मी आता कसं केलंय तात्पुरतं केलंय. बाकी मग बाकी आपल्याकडे स्ट्रीप पण आहे. ही स्ट्रीप तर कसली कसली स्ट्रीपची लाईट दाखवतो तुला. हो बघ, स्ट्रीप तर तिथून आज करू. हे बघ
ओ my God,
कशी स्ट्रीप
छान.
स्ट्रीप तर तुमचा फक्त नाही तर मग शिट्ट्या लावणार. किती माळे बाई, दुसऱ्या माळेची गरजच नाही.
खूप मेहनतीने nikhil ने लाइटिंग लावलेलं आहे. आता आपण बघूया कसं दिसतंय ते.
ओके. तेरी सखी मंगेल
आता मस्त दिसतंय.
सगळी लाईट मी वरती ठेवली ना, त्यामुळे आता फोकस होतो. एक्स्ट्रा बल्ब पण लावायची गरज नाही. सगळी लाईट मी वरती ठेवली. असं इकडे एक ठेवण्यापेक्षा हे बघ ना कशी भारी दिसते.
दिसतंय बघा ना व्हिडिओमध्ये, बघ व्हिडिओ
येस,
क्लास.
सगळी लाईट तिकडे ठेवण्यापेक्षा दिसते देखील ना.
कसं वाटतंय मग आपलं डेकोरेशन कमेंटमध्ये नक्की सांगा. रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि आमचं अजून डेकोरेशनच चालू आहे.
अजिबात फुलं ठेवायचं नाही. ह्या आहेत ना, ह्या साडी नको लावायला, ह्याच्या वजनामुळे ते.
चला तर मग आता झोपूया, म्हणजे की उद्या सकाळी लवकर उठता येईल आणि गणपती बाप्पाचं छान आगमन करता येईल. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय.